Kolhapur लोकसभेची निवडणूक गाजत आहे ती नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे. छत्रपती shahu maharaj यांच्याविषयी sanjay mandlik यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर त्यांचे पुत्र virendra mandlik यांनीही आता उडी घेतली आहे आणि त्यांनीही आता वादग्रस्त वक्तव्य छत्रपती घराण्याबद्दल केलेले आहे. एकूणच महायुतीच्या नेत्यांनी ठरवून सुद्धा अगदी <clears throat> dhananjay mahadik यांनी सुद्धा वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या विरोधात संजय राऊत यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारी दाखल केली आहे. निधीचं आमिष जे आहे ते निधीचं आमिष जनतेला दाखवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. जादा मताधिक्य द्याल तर आम्ही जादा निधी देऊ असं ते म्हणाले होते. आणि अशा पद्धतीनं kolhapur लोकसभेची निवडणूक जी आहे ती नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळं गाजताना दिसत आहे. महायुतीच्या नेत्यांनी सुरुवातीलाच क्लिअर केलं होतं, सांगितलं होतं की छत्रपती shahu maharaj यांच्याविषयी कोणतंही वक्तव्य जे आहे ते केलं जाणार नाही, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलू, मोदीजींनी जो विकास केलेला आहे, जी कामं केलेली आहेत त्या मुद्द्यावर ते मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ असं स्वतः खासदार dhananjay mahadik <clears throat> यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं. तसेच महायुतीच्या इतर नेत्यांनाही त्यांनी सूचना केल्या होत्या, पण या सूचनांना नेत्यांनीच खुद्द केराची टोपली दाखवलेली आहे आणि खुद्द जो कोल्हापूरचा कोल्हापूरच्या जनतेचा संवेदनशील विषय आहे त्याबाबतच वादग्रस्त विधान हे नेते करत सुटलेले आहेत. छत्रपती shahu maharaj हे संवेदनशील विषय अस आहे आणि छत्रपती shahu maharaj किती आपण किती जरी म्हटलं तरी छत्रपती शाहू महाराजांचं कार्य आणि त्यांचं योगदान जे आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे आणि पूर्वापार जनता छत्रपती shahu maharaj यांच्याविषयी जनतेचा आदर आहे आणि त्यामुळे हा संवेदनशील विषय असल्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी खरं तर वैयक्तिकरित्या किंवा त्यांच्या घराण्यावर टीका करणं योग्य नव्हतं, पण स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्याचा हा प्रकार जो आहे तो हे नेते करत आहेत आणि यामुळं त्यांच्या पराभवास ते स्वतः जबाबदार राहतील अशा वक्तव्यामुळं, कारण विकासाचा मुद्दा बाजूला राहत आहे आणि वैयक्तिक टीका टिप्पणी केल्यामुळं जनतेमध्ये एक प्रकारे रोष निर्माण होत आहे, जनतेमध्ये नाराजी आहे. खरं तर विकासावर बोलणं गरजेचं होतं, पण विकासावर न बोलता वैयक्तिक टीका टिप्पणी हे नेते करत सुटलेले आहेत. खुद्द जे उमेदवार आहेत sanjay mandlik ते स्वतः छत्रपती घराण्यावर टीका करत आहेत. त्याच्यानंतर आता त्याच्या त्यांच्या पुत्रांनी सुद्धा छत्रपती shahu maharaj यांच्या घराण्याबद्दल टीका केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं जर टीका वैयक्तिक टीका होत राहिली तर स्वतःच स्वतःच्या पराभवास हे नेते जे आहेत ते कारणीभूत ठरतील. कारण हा स्पष्ट विषय आहे, विकासावर बोलणं गरजेचं आहे, कोल्हापूरच्या प्रश्नावर बोलणं गरजेचं आहे, पण ते होत नाही. प्रलंबित प्रश्न कोणते आहेत, प्रलंबित प्रकल्प कोणते आहेत, जनतेच्या समस्या, पाण्याची समस्या या विषयावर कुणीच बोलताना दिसत नाही. वैयक्तिक टीका टिप्पणी एका बाजूने म्हणजे छत्रपती shahu maharaj यावर कोणतीही प्रतिक्रिया देत नाहीत, पण दुसऱ्या बाजूने मात्र छत्रपती शाहू घराण्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत असताना दिसत आहे. आणि याचा परिणाम जो आहे तो निवडणुकीच्या माध्यमातून जे वैयक्तिक टीका टिप्पणी करत आहेत त्यांना भोगावं लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.